मान्सून श्रीलंका, मालदीव ओलांडून देशाच्या सीमेवर बुधवारी आला. आता तो कधीही केरळ आणि कर्नाटकात येईल अशी स्थिती आहे. मात्र हवामान विभागाच्या अंदाजानुसार मान्सून पंचवीस मे पर्यंत केरळात येईल. उत्तर कर्नाटक ते गोवा किनारपट्टीवर कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. बावीस मे पर्यंत तीव्रता वाढून त्याचे कमी दाबाच्या पट्ट्यात रूपांतर होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे पुढील सहा ते सात दिवसात गुजरात, कोकण आणि गोवा, कर्नाटक आणि केरळ या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबईत रात्रभर अवकाळी पावसाने धुमाकूळ घातलाय. बोरिवली आणि दहिसर परिसरात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. काल सकाळपासून शांत असलेला पाऊस काल रात्रीच्या दरम्यान कोसळला. पिंपरी चिंचवड औद्योगिक क्षेत्रात मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलं होतं. गुडघाभर पाणी साचल्याने कामगारांचे हाल झालेत. पावसाच्या पाण्यामुळे रस्त्यांना नदीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. अवकाळी पावसामुळे पुणे पालिकेच्या सव्वीस कोटी रुपयांचा कचरा झालाय. पालिकेने केलेली मान्सूनपूर्व कामं अवकाळी पावसाच्या पाण्यात वाहून गेली. पालिकेने केलेल्या नालेसफाई आणि पावसाळी गटारांच्या सफाईची पोलखोल झाली. पावसाळ्यापूर्वी ही कामे करण्यासाठी पालिकेने सव्वीस कोटी पन्नास लाख रुपयांच्या निविदा काढल्या होत्या. आकुर्डी परिसरात झालेल्या पहिल्याच पावसाने पिंपरी चिंचवड पालिकेच्या कामाची पोलखोल झाली. पहिल्याच पावसामुळे आकुर्डी परिसरातील घरांमध्ये गुडघाभर पाणी साचलं होतं. आकुर्डी औद्योगिक वसाहत असणाऱ्या चिखली भोसरी परिसरातही धोधो पाऊस झाला. पुण्यात जोरदार पाऊस झाला असून पावसामुळे कोंढव्यातील मिठानगर परिसर जलमय झाला होता. दुकानांमध्ये, रस्त्यालगतच्या घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांची तारांबळ उडाली. सखल भागात पाणी साचल्यामुळे रस्ते सुद्धा तात्पुरते बंद झाले. उत्तर पुणे जिल्ह्यातील चाकण आळंदी परिसरात जोरदार पाऊस कोसळला. मुसळधार पावसामुळे पुणे नाशिक महामार्ग, Chakan M I D C आणि आळंदी परिसरातील रस्त्यांना ओढ्याचं स्वरूप आलं होतं. सोलापूर शहरात गेल्या चार तासाहून अधिक वेळ मुसळधार पाऊस कोसळलाय. त्यामुळे शहरातील अनेक सखल भागात पाणी शिरले. अनेक रस्ते जलमय झाले होते, तर रस्त्यांना नदीचं स्वरूप आलं होतं. तसेच अनेक घरात पाणी शिरल्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. नाशिक शहरासह जिल्ह्याला आणखी चार दिवस येलो अलर्ट देण्यात आलाय. गेल्या दहा दिवसांपासून जिल्ह्यात अवकाळी पाऊस कोसळतोय. अवकाळी पावसाने जिल्ह्यातील साडेपाच हजार हेक्टरवरील शेतीचं नुकसान झालंय. अवकाळी पावसाने झाडांची पडझड सुरू असल्याने अनेक ठिकाणी विजेचा लपंडाव सुरू आहे. काल नाशकात मुसळधार पाऊस कोसळला. या पावसामुळे गटारीतले पाणी पुन्हा एकदा थेट गोदावरी नदीत मिसळले. पावसाळ्यापूर्वी महापालिका प्रशासनाने केलेले काम आणि केलेले दावे पुन्हा एकदा फोल ठरले. शहरात अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचल्याचं चित्र होतं.
पुणे अहिल्यानगर महामार्गावर तुळापूर फाटा येथे पावसाचं पाणी साचल्याने महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. रस्त्यावर साचलेले पाणी काढण्यासाठी स्थानिक प्रशासनाला सेफ्टी टँकर उतरावे लागले. टँकरच्या साहाय्याने पाणी काढताना प्रशासनाची धांदल उडाली. तर रस्त्याच्या कामावेळी गटार लाईन व्यवस्थित न झाल्याने ही परिस्थिती ओढवली आहे. अवकाळी पावसाने नाशिक जिल्ह्याला चांगलं झोडपलं. पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कांदा, फळबागांसह भाजीपाल्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काढणीला आलेला कांदा, केळी याचं इतर पिकांचं नुकसान झालंय. त्यामुळे तत्काळ पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची मागणी शेतकरी करत आहेत. साताऱ्यातील माण तालुक्यासह फलटण वाईचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत नवं धरण बांधण्याबाबत निर्णय झालाय. महाबळेश्वर येथे नवे धरण बांधण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. कोकणामध्ये सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे कोकणाचे सौंदर्य बहरून गेले. रत्नागिरीतील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेला मार्लेश्वर धबधबा ओसांडून वाहतोय. या धबधब्याची भुरळ पर्यटकांना पडते. मुंबईहून मालवण, विजयदुर्ग, रत्नागिरी अवघ्या साडेचार तासात गाठता येणार आहे. मुंबईतील माझगावपासून रत्नागिरीपर्यंत जलवाहतूक सेवा सुरू करण्यात येणार आहे. या प्रवासासाठी hi tech M to M boat वापरली जाणार आहे. मंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतून जलवाहतूक सेवेला सुरुवात होणार आहे. दरवर्षी एक जूनपासून बंद होणारी खोल समुद्रातील मासेमारी यंदा मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यातच बंद करण्यात आले. यामुळे एकीकडे युद्धजन्य परिस्थितीमुळे मासेमारीवर बंदी घालण्यात आली होती. त्यानंतर आता अवकाळी पावसाचा फटका मच्छीमारांना बसलाय. मुंबईत अवैध मासेमारी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश मंत्री नितेश राणे यांनी दिलेत. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगडच्या समुद्रकिनाऱ्यावर एल ई डी आणि पर्ससीनच्या माध्यमातून मासेमारी होत असल्याचं समोर आलं. या अवैध मासेमारीमुळे पारंपरिक मच्छीमारांचं नुकसान होत असल्याचं समोर आलं. सिंधुदुर्गातील देवगड बंदरात मच्छीमारांच्या नौका दाखल झाल्यात. पुढील दोन ते तीन दिवस समुद्रात न जाण्याचं आवाहन केल्याने मच्छीमार परतलेत. देवगड बंदरात देवबाग, मालवण, वेंगुर्ला आणि गोवा राज्यातील मच्छीमारांच्या नौका आश्रयाला दाखल झाल्या. नवी मुंबईत अचानक आलेल्या पावसाचा एपीएमसीला फटका बसलाय. एपीएमसी भाजी मार्केटमधील अनेक भाज्या खराब झाल्याने त्यांना फेकून देण्याची वेळ आली. भाजी व्यापाऱ्यांसह शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलाय. गेल्या काही दिवसांपासून मनमाड, येवला, चांदवडसह नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागात अवकाळी पावसानं धुमाकूळ घातला. याचा सर्वात जास्त फटका नुकताच काढून ठेवलेल्या कांद्याला बसलाय. पावसात भिजून शेकडो क्विंटल कांदा खराब झाला. तसंच पिकांचं मात्र मोठं नुकसान झालं.
यंदा मान्सून लवकर दाखल होणार असून अवकाळीला सुरुवात झाल्यानं खोल समुद्रातील मासेमारी बंद झाली. त्यामुळे बाजारात सुकी मच्छी खरेदीसाठी नागरिकांची गर्दी होते. गतवर्षीपेक्षा यावर्षी सुक्या मच्छीचे दर दहा टक्क्यांनी वाढले. कोल्हापूरच्या पंचगंगा नदी घाटावर संभाव्य पूर परिस्थितीमध्ये बचाव कार्य आणि बचाव प्रात्यक्षिके यांचं सादरीकरण करण्यात आलंय. कोल्हापूर महानगरपालिका अग्निशामक विभागामार्फत हे सादरीकरण करण्यात आलंय. तर अग्निशामक दलाचे सर्व जवान, अधिकारी आणि कर्मचारी यामध्ये सहभागी झाले. नाशकात मुसळधार पावसात बस थांबवण्याचा प्रयत्न करूनही चालकाने बस थांबवली नाही. त्यामुळे महिलेने लहान बाळासह बसच्या मागे धाव घेतली, मात्र तरी सुद्धा बस निघून गेली. त्यामुळे संतप्त महिलेने निमाणी बसस्थानकापासून ते नाशिक रोडपर्यंत अकरा किलोमीटरपर्यंत बसचा रिक्षेने पाठलाग केला. त्यानंतर नाशिक रोड बसस्थानकात बस चालकाला धारेवर धरलं.
तुम्हाला पोरगा दाखवते, खोटं वाटतंय ना? लहान पोरगा रिक्षावाल्याला मी सहाशे रुपये.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत एकशे तीन पुनर्विकसित रेल्वे स्टेशनचं उद्घाटन करणार आहेत. यात महाराष्ट्रातील पंधरा रेल्वे स्टेशनचा समावेश आहे. मुंबई, नाशिक, Nagpur सह पंधरा स्टेशनचं उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने ऑपरेशन सिंदूरचे यश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी खास मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेची पटकथा आणि सादरीकरण दस्तूरखुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या देखरेखीखाली तयार करण्यात आले असून पंतप्रधान मोदी स्वतः ऑपरेशन सिंदूरची चित्तथरारक कहाणी कथन करणार आहेत. राष्ट्रवादीचे पुण्यातील पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे हिने आत्महत्या केली. सासरच्यांनी केलेल्या जाचाला कंटाळून तिने आत्महत्या केली. या घटनेमुळे पिंपरी चिंचवडमधील कसपटे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यूपूर्वी एक कथित ऑडिओ क्लिप समोर आली आहे. त्यात तिने आपल्या मैत्रिणीशी बोलताना तिचा कसा छळ झाला हे सविस्तर सांगितलंय. आई वडिलांना विरोध करून शशांकशी लग्न करणं ही माझ्या आयुष्यातली मोठी चूक होती असं वैष्णवी या ऑडिओ क्लिपमध्ये म्हणाले. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात गाडी जप्त करण्यात आली आहे. वैष्णवी यांच्या वडिलांनी तिला अलिशान गाडी दिली होती, ती हीच गाडी जप्त करण्यात आली आहे. वडील आनंद कसपटेंनी एकावन्न तोळे सोनं, चांदी आणि एक अलिशान गाडी हुंड्यात दिल्याचं सांगितलंय. बावधन पोलिसांनी हे सर्व जप्त केलं. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाची राज्य महिला आयोगाने दखल घेतली आहे. महिला आयोगाने पुणे पोलिसांना या प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्याचे निर्देश दिले. खासदार सुप्रिया सुळे यांनी वैष्णवींच्या आई-वडिलांशी संवाद साधलाय. फोन कॉलवरून त्यांनी वैष्णवीच्या आई-वडिलांच्या भावना जाणून घेतल्यात. या प्रकरणी आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली खरीप हंगाम आढावा बैठक पार पडली. या बैठकीत बोगस बियाणांचा प्रकार रोखण्याचे निर्देश देण्यात आले. यासह आवश्यक तेवढा बियाणांचा साठा उपलब्ध करण्याच्या सूचना दिल्या. अलमट्टी धरणाच्या उंची वाढवण्याबाबत सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू आहे. यासह पुराचे पाणी दुष्काळग्रस्त भागातही वळवण्याबाबत चर्चा झाल्याची माहिती प्रकाश आबिटकर यांनी दिली. पालघर ग्रामीणसाठी आता स्वतंत्र उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. राज्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी याबाबतची माहिती दिली. त्यामुळे वाहन चालकांना वसई कार्यालयात जावं लागणार नाही. मिठी नदी स्वच्छता घोटाळा प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेने नवा खुलासा केला. नदीत किती गाळ आहे हे कधी मोजलेच गेले नसल्याचा खुलासा ईओडब्ल्यूच्या तपासातून समोर आलाय. गाळ काढण्याचं बनावट फोटो दाखवून प्रशासनाची फसवणूक केली गेली. या प्रकरणी ईओडब्ल्यू आणि ईडी मार्फत अधिकचा तपास सुरू आहे. मिठी नदी घोटाळा प्रकरणी आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना निशाणा करत सरकारवरती टीका केली. तीन वर्ष कुणाचं सरकार आहे, कॉन्ट्रॅक्टर कुणाचे आहेत, पालिका कोण चालवते असे सवाल आदित्य ठाकरेंनी उपस्थित केले. अंधेरी पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा गोखले पूल वाहतुकीसाठी खुला झाल्यानंतर आता तेवीस मे पासून या पुलावरून बस गाड्याही धावणार आहेत. तब्बल सात वर्ष बंद असलेला बसमार्ग येत्या शनिवारपासून सुरू होणार आहे. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी वैद्यकीय महाविद्यालय बंद का करू नये असा सवाल करत नॅशनल मेडिकल कमिशनने पुणे पालिका प्रशासनाला नोटीस बजावली आहे. सहा महिन्यात दुसऱ्यांदा ही नोटीस बजावण्यात आली. पुणे मेट्रोनं प्रवास करण्यासाठी आता शंभर रुपयात दिवसभरासाठी पास मिळणार आहे. पुणेकरांनी मेट्रोमधून प्रवास करावा आणि त्यांच्या प्रवासाला मर्यादा येऊ नये म्हणून मेट्रोने शंभर रुपयांचा पास उपलब्ध करून दिला आहे. वृद्धाश्रमातील ब्याऐंशी वर्षीय सदानंद विष्णू करंदीकर यांनी मुख्यमंत्री सहायता निधीला दहा लाख तर पंतप्रधान सहायता निधीला दहा लाख रुपये अशी वीस लाखांची देणगी दिली आहे. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये त्यांच्या पत्नीचा कर्करोगाने मृत्यू झाला. कर्करोगग्रस्तांच्या नातेवाईकांची धावपळ आणि पैशाअभावी धडपड त्यांनी जवळून पाहिली. त्यामुळे पत्नीच्या स्मरणार्थ त्यांनी देणगी देण्याचा निर्णय घेतला. कल्याणच्या सप्तशृंगी सोसायटीमध्ये अनधिकृत कामं करणाऱ्या कृष्णा चौरसियावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घरमालक चौरसियाने इमारतीमध्ये अनधिकृतपणे फरशी बसवण्याचं काम घेतलं होतं. हे काम सुरू असताना स्लॅब कोसळून सहा जणांचा मृत्यू झाला आहे. दहिवडीच्या नगराध्यक्षपदी भाजपच्या नीलम जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सागर पोळ यांच्या विरोधात भाजप राष्ट्रवादीच्या चौदा नगरसेवकांनी अविश्वास ठराव मंजूर केल्यानंतर नगराध्यक्षपदाची निवडणूक पार पडली.
Nanded च्या वागदरवाडी परिसरातील रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा दावा ग्रामस्थांनी केला आहे. रस्ता हाताने उकरून दाखवत ग्रामस्थांनी त्याच्या कामाची पोलखोल केली. रस्त्याचं काम सुरू होतं, मात्र रस्ता सहज हाताने उकरता येत असल्याचा व्हिडिओ ग्रामस्थांनी बनवला. एकविरेंच्या कार्ला मळवली रस्त्यावर दुर्गंधीयुक्त नाल्याचं पाणी वाहू लागलं. यामुळे पर्यटकांसह स्थानिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. तर कार्ला ग्रामपंचायतीला निवेदन देऊनही तोडगा न काढल्यानं ग्रामस्थ संतप्त झाले असून ग्रामस्थांनी आमरण उपोषणात आमरण उपोषण करण्याचा इशारा दिलाय. ग्रामस्थांनी अनेकदा कामाची मागणी करून सुद्धा ग्रामस्थांच्या मागणीला केराची टोपली दाखवत प्रशासनाने मात्र याकडे दुर्लक्ष केलंय. पावसाळ्यात पर्यटकांची पावले मावळकडे वळतात, मात्र अशा परिस्थितीमुळे पर्यटनावर सुद्धा परिणाम होण्याची भीती आता ग्रामस्थांनी व्यक्त केली. नाशिकच्या गणेश कॉलनी परिसरात ड्रेनेज लाईन चॉकअप झाल्यामुळे दुर्गंधी पसरली. कृष्ण मंदिराच्या बाजूलाच हा प्रकार घडल्यानंतर नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जाते. नागरिकांच्या तक्रारीनंतर देखील नाशिक मनपाकडून दुर्लक्ष करण्यात येत आहे. पंधरा दिवसांपासून ड्रेनेजच्या चेंबरमधून सांडपाणी बाहेर येते. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात तुळशी हारांची विटंबना होत असल्याने वाल्मिकी संघ आक्रमक झालाय. भाविक मोठ्या श्रद्धेने हार अर्पण करतात, मात्र हे हार कचरा कुंडीत फेकले जात आहेत. अर्पण केलेल्या हारांपासून अगरबत्ती आणि धूप बनवण्याची व्यवस्था व्हावी अशी मागणी वाल्मिकी संघाने केली.